बोजा बिस्तर लपेटून घ्या, आता हवा बदलली असं म्हणत जालन्याचे शिवसेनेचे नेते arjun khotkar यांनी विद्यमान आमदार kailas gorantyal यांच्यावरती निशाणा साधला. गल्लीबोळातला कार्यकर्ता सुद्धा विजयाचा दावा करत असतो, मात्र गलिच्छ बोलणाऱ्याचं काय कर्तृत्व आहे असा सवाल खोतकरांनी गोरंट्याल यांना केलाय. kailas gorantyal पालिकेतला टक्केवारी सम्राट आहे अशी घणाघाती टीका खोतकरांनी गोरंट्याल यांच्यावरती केली. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवी जयस्वाल यांनी.
जालन्यातले शिवसेनेचे नेते arjun khotkar सध्या आपल्या बरोबर आहे. विधानसभेची ती तयारी करतायत. भाऊ, मला सांगा की कशा पद्धतीची ही तयारी आहे, कारण तुमच्या महायुतीमध्ये सुद्धा दावे केले जात आहेत, तुमचे जे प्रतिनिधी आहेत, प्रतिस्पर्धी आहेत ते सुद्धा विजयाचा दावा करतायत.
ठीक आहे ना, दावा करायला काय अडचण आहे? गल्लीतला कार्यकर्ता म्हणू शकतो की मी विजयी होणार आहे. यावेळेस हवा काय, हवेचा रंग बदललेला आहे, यावेळेस पूर्ण वातावरण बदललेलं आहे आणि बोरा बिस्तर लपटून घ्यावा ना. आता थोडे दिवस राहिले तुमचे 2 महिने, 2 महिन्यामध्ये तुम्हाला पुन्हा घरी जावं लागणार आहे. यावेळेस गावातल्या लोकांचा अंदाज घ्या, सामान्य जनतेचा अंदाज घ्या. 5 वर्ष तुम्ही काही केलं नाही, ज्या आमच्या सरकारच्या योजना आहेत त्याच लोकांसमोर मांडायचा प्रयत्न करता, स्वतःचं कर्तृत्व काही नाही आणि पुन्हा विजयाचा आत्मविश्वास कोणत्या आधारावर? लाडकी बहीण योजना आम्ही दिली त्या आधारावर, मेडिकल कॉलेज आम्ही दिलं त्या आधारावर, सर्व विकासाचे काम आम्ही केले त्या आधारावर, कोणत्या आधारावर तुम्ही दावा करता? तुमचं स्वतःचं कर्तृत्व काय आहे? एकामेकाला नाव ठेवणं, वायफळ बोलणं, गलिच्छ बोलणं, याच्यापलीकडे तुमच्या आयुष्यात तुम्ही केलं काय? अहो, यांना नगरपालिकेमध्ये टक्केवारी सम्राट म्हणून उगाच लोक म्हणतात का? एक बी कार्यकर्ता असा नाही की ज्याच्या कोणत्याही टक्केवारी घेतली नाही आणि ते सर्व लोक आता आज माझ्या बाजूने आहेत. एकाही कार्यकर्त्याला सोडलं नाही. प्रत्येका कोण टक्केवारी या ठिकाणी घेतात. अरे लोखंडी पूल त्यांना पुरला नाही चोरून खायला, त्यांच्याच लोकांनी आरोप केला त्यांच्यावर की लोखंडी पुलाचं लोखंडी चोरून खाल्लंय.
तर हे होते शिवसेनेचे नेते arjun khotkar आणि त्यांनी सर्वाधिक मतांनी विजय होईल अशा पद्धतीचा दावा जो आहे तो केलेला आहे. रवी जयस्वाल, news 18 lokmat, Jalna.
देशात कुठेही निवडणुका घ्या, भाजपचा दारुण पराभव होणार, मोदी तो गयो अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी दिली. तर दिल्लीत पकडलेल्या ड्रग्जचा आरोपी काँग्रेसचा पदाधिकारी असल्याच्या आरोपावर त्यांनी गुजरातमध्ये पकडलेल्या ड्रग्ज मागचे सूत्रधार कोण हे सुद्धा जाहीर करा असं आव्हान सरकारला दिलंय.
हा, देशामध्ये आता कुठे निवडणुका घ्या, भाजपचा दारुण पराभव नक्की आहे. काँग्रेस येईल, शिवसेना येईल, राष्ट्रवादी काँग्रेस येईल, तृणमूल काँग्रेस येईल, म्हणजे जी आमची इंडिया आघाडी किंवा महाराष्ट्र विकास आघाडी, तेच लोक जिंकणार आहेत. मोदी तो गयो.
50 लाख कोटीचं खेप आधी उतरली आणि ती देशामध्ये ते ड्रग्स वितरित झालेलं आहे. हा पैसा ड्रग्समधला नक्की कुठे जातोय? मी आकडा जो देतोय हा मी फार गंभीर्यानं सांगतोय. हा पैसा कुठे गेला? मुंद्रा पोर्टवरच हे ड्रग का पकडलं जात आहे, जे अदानीच्या मालकीचं आहे? याच्या मागे नक्की कोणाचे हात आहेत हे प्रधानमंत्र्यांनी शोधून आधी देशाला कळवावं.